आज मायणी नगरीमध्ये आपण पहिलंच वर्ष आहे, आपल्या सर्वांचं जे श्रद्धास्थान आहे ब्रह्मभूत श्री संत यशवंत बाबा सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांच्या जन्मोत्सवाचा कार्यक्रम आज आपण इथं सर्व भक्तांच्या साक्षीनं इथं साजरा संपन्न केलेला आहे. एक अतिशय चांगली परंपरा या वर्षीपासून सुरू झालेली आहे. अनेकांनी आता विशेषतः महाराजांनी इथं आपल्या प्रवचनातनं यशवंत बाबा महाराजांची महती आपल्याला सांगितली की त्यांनी या मायणीमध्ये जन्म घेतला आणि त्यामुळं माणसाला माणसासारखं वागण्याची एक शिकवण निश्चितपणानं त्यांच्या कार्यकर्तृत्वातून आपल्याला मिळाली. खरं तर मध्यंतरी एक बातमी आपल्या सर्वांच्या पाहण्यात आली असेल, बेंगलोर इथं श्री श्री रविशंकर महाराज आर्ट ऑफ लिव्हिंगचे जे प्रणेते आहेत त्यांचा दरबार भरलेला होता आणि त्या दरबारामध्ये आपल्या कोरेगावचे आमदार महेशजी शिंदे साहेब की जे दोन वर्षापूर्वी आपल्या रथपूजनाला आले होते, त्यांनी एक तिथं प्रयोग सादर केला की जो प्रयोग पूर्ण देशामधल्या सगळ्या लोकांनी पाहिला आणि आजही तो युट्यूबवर आहे. काय त्यांनी दाखवलं तर त्यांनी दाखवलं की पाण्या पाण्यावर चालणारा स्टोव आणि तो अखंड सहा महिने झालं तो पाण्यावर चालतोय. म्हणजे आता स्टोव चालू करण्यासाठी.